राज्यात अवकाळी पावसाचे वातावरण किती दिवस राहणार असा प्रश्न अनेक शेतकरी बांधवांना पडला आहे. पंजाबराव डख यांनी सांगितल्याप्रमाणे राज्यात 18 एप्रिलपर्यंत पावसाची शक्यता कायम राहणार आहे. राज्यातील विदर्भ आणि मराठवाडा भागात या कालावधीत पाऊस पडण्याची शक्यता डख यांनी व्यक्त केली आहे. परभणी जिल्ह्यात देखील 18 एप्रिलपर्यंत वातावरण बिघडलेले राहणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तसेच महाराष्ट्रातील इतरही काही भागांमध्ये या दरम्यान अवकाळी पाऊस होऊ शकतो. तर जाणून घेऊ सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. दरम्यान 18 एप्रिलपर्यंतच्या या कालावधीत राज्यातील विविध भागांमध्ये जोरदार वादळी वारे वाहतील अशी माहिती पंजाब डख यांनी दिली आहे. या काळात वादळी वाऱ्यासह पाऊस होणार आहे. या कालावधीत बरसणारा पाऊस हा सर्वदूर नाही, मात्र काही काही भागात पाऊस हजेरी लावणार असल्याची माहिती पंजाबरावांनी दिली आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि आपल्याबरोबरच ही महत्त्वपूर्ण माहिती इतरांना पण शेअर करावी, व्हिडिओला लाईक करावे. धन्यवाद.